नागपुरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये अ, जे वसतिगृह आहे त्या वसतिगृहामध्ये प्रवेश नाकारलेला आहे. कारण हे सांगण्याचा प्रयत्न होत आहे की अ, या ठिकाणी रिनोव्हेशन करण्यात येत आहे आणि रिनोव्हेशनच्या अ, नावाखाली या ठिकाणी गरीब विद्यार्थी, विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्यातील जे गरीब विद्यार्थी आहेत, जे I T I शिकायला येतात त्या लोकांना प्रवेश नाकारलेला आहे. मागच्या वर्षीचे जे विद्यार्थी आहे सत्तर विद्यार्थी आणि या वर्षी जे प्रशिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहे सत्तर, या एकशे चाळीस विद्यार्थी सध्या रस्त्यावर आहे आणि यांना प्रवेश नाकारलेला आहे. प्रश्न हा आहे की जर तुम्हाला ॲडमिशन द्यायचीच नव्हती, प्रवेश द्यायचीच नव्हता वसतिगृहामध्ये, तर तुम्ही ॲडमिशन का घेतली? आणि आता मौखिक तत्वावर, निवड शब्दावर हे सांगण्यात येते विद्यार्थ्यांना की तुम्हाला प्रवेश नाकारण्यात येत आहे. आता प्रश्न हा प्र- उपस्थित होतो की विद्यार्थी जाणार कुठे? nagpur शहराचा विचार केला, उपराजधानी शहर आहे, एक जर रूम घ्यायची असेल तर दहा हजार रुपये किमान त्याला खर्च येतो आणि हे विद्यार्थी गरीब आहे, त्यांची कॅपॅसिटी नाही आहे. हे सगळे विद्यार्थी, सगळे पालक सध्या रस्त्यावर आहे, nagpurात आहे आणि हे सगळे आपण बघू शकतो की सगळे पालक या ठिकाणी आहे, त्यांना प्रवेश हवा आहे. जर तुम्ही प्रवेश देत नसाल तर त्यांना स्टायपंड द्या, पाच हजार रुपये द्या, दहा हजार रुपये द्या, त्यांच्या निवासाची व्यवस्था करा. पण हे नसताना हे यांना सरळ सांगण्याचं आहे की आपला प्रवेश नाकारला. तुम्ही पालक आहात, तुमचं नाव सांगा आणि नेमकं काय विषय झाला.
अमर फुल, माझं पूर्ण नाव अमर फुलदास वनकर, तहसील पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूरवरून मी आलेलो आहो. काही दिवसापूर्वी माझं ॲडमिशन झालं. ॲडमिशन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की हॉस्टेलला नंबर लागते. आता हॉस्टेल हॉस्टेलवर आम्ही आल्यानंतर त्यांनी हॉस्टेलच्या अधीक्षकाकडे गेलो, त्यांनी म्हणतायत की आम्हाला मान्यता नाही. आता आम्ही पुन्हा म- अ, हॉस्टेलच्या अधीक्षकाकडून आम्ही प्रिन्सिपलकडे आल्यानंतर त्यांनी म्हणते की जीवित जीवित अ, तुमच्या विद्यार्थ्याची जीवित अ, जीविताची जबाबदारी घ्या. आम्ही तयारही झालो तरी त्यांनी पुन्हा टाळाटाळ करून नाही म्हणत आहेत. याचाच अर्थ असा की आम्हाला शिकवायचं आहे की आम्हाला बेदखल करायचं आहे, हेच काय आम्हाला समजत नाही आहे.
आपल्यासोबत काही विद्यार्थी सुद्धा आहेत. बाबा, तुझं नाव सांग, कुठल्या याला ॲडमिशन घेतलेली आहे आणि काय कशा पद्धतीने ॲडमिशन प्रोसेस झाली आणि आता काय सांगण्यात येत आहे?
मी गौरव गंगाधर सरोदे आणि वर्धा जिल्ह्यातून कारंजा घाडगावमधून प्रवास करतो. आज मला तीन दिवस झाले, हजार रुपये लागून गेले आणि कॉलेजच्या ॲडमिशनच्या वक्ती मला म्हटलं की हॉस्टेल दे म्हणून. हॉस्टेलमध्ये घेतलं तर सर म्हणे कॉलेजकडून परवानगी नाही देत म्हणे.
हां,
तर मग आज गेलतो तर म्हणे ते प्रिन्सिपलला विचारतं, प्रिन्सिपल काय गोष्ट आहे ते खरं सांगून नाही आला.
बरं, आता राहायची व्यवस्था काय, ॲडमिशन कसं काय?
ॲडमिशन आता सांगून नाही आले की प्रॉब्लेम आहे, तर त्याला म्हटलं ॲडमिशन वापस देते, ॲडमिशन वापस घेऊन नाही आले ते.
अच्छा, ॲडमिशनही परत घेत नाही आहे आणि हॉस्टेलही देत नाही.
नाही, हॉस्टेलही देत नाही.
हा, पुन्हा आपल्यासोबत काही पालक आहेत. काका, तुमचं नाव सांगा, कोण आहे तुमची मुलगी आहे, मुलगा आहे, काय कशामध्ये ॲडमिशन, पुतण्या कशा ॲडमिशन झाली काय सांगा?
मुलगा मुलगा पुतण्या आहे, पुतण्या आहे सर. त्याच्या माझ्या माझा परिचय आहे हिरालाल दिनाजी बिसेन, मुक्काम लेदळा, तहसील तिरोडा, जिल्हा गोंदिया. मी एक गावखेड्यातला वि- <clears throat> नागरिक आहे आणि माझी परिस्थिती बी गंभीर आहे आणि मी इथं गव्हर्मेंट थ्रू नंबर लागला, त्या इच्छेनं मी इथे आलो. माझ्या ॲडमिशन केले. ॲडमिशन केल्यानंतर आम्हाला सांगितले की तुम्हाला हॉस्टेल मिळ मिळेल बा, पण आज आम्ही आला तर हॉस्टेलची परमिशन देत नाही. आम्ही अधिक
बोला बोला. ॲडमिशन मिळेल.
उपोषणाला तर
हां.
आ आज आम्ही प्रिन्सिपालकडे गेला, ते ठाकरे साहेब म्हणतात की मी जीर्ण अवस्था आहे, पण आम्ही त्यांनाकडून <clears throat> बांधकाम बांधकामाचा लेटर बघितला, तिथे काही जीर्ण अवस्था नाही आहे.
येतच राहणार.
जर जीर्ण अवस्था आहे तर तुम्ही आम्हाला लिहून द्या म्हटलं की काय ॲडमिशन देत न हॉस्टेलला देत नाही.
अ, बरं, काय विद्यार्थी आपल्यासोबत आहे. अ, तुझं नाव सांग आणि ॲडमिशन घेत असताना सांगण्यात आलं होतं का की हॉस्टेल मिळेल म्हणून काय?
माझे पूर्ण नाव पियुष भुमेश्वर चौधरी आहे. मी गोंदिया जिल्ह्याचा राहणार आहो. मी आज सकाळी चार वाजतापासून मी घरनं निघालो आणि जेव्हा मी इथं आलो कॉलेजमध्ये तेव्हा म्हण म्हणत होते की कॉलेजमध्ये हॉस्टेल अवेलेबल नाही आहे, तुम्हाला हॉस्टेल नाही मिळत. तर हे जेव्हा ॲडमिशन आम्ही जेव्हा केलो तेव्हा हे काहून नाही सांगितलं असं आम्हाला की हॉस्टेल नाही आहे याच्यात.
पट्टी रहेंगी यहाँ पे, पट्टी पट्टी कितनी पट्टी रहेंगी?
त्यामुळे आता आम्ही कुठं जाऊ? हॉस्टेल नाही, काही नाही. आणि सकाळपासून आम्ही जेव्हापासून निघालो तेव्हापासून आम्ही उपाशी पोट आहो. कुठं जेवू, कुठं काय करू? आमच्या कोणी ओळखीचे नाही आहे इथं. आम्हाला हॉस्टेल पाहिजे अशी आम्ही मांग केली तर ते म्हणतात की हॉस्टेल नाही मिळणार.
त्यांना प्रश्न केला होता की जेव्हा ॲडमिशन असताना तुम्ही असे का सांगण्यात आलं होतं की हॉस्टेल तुम्हाला मिळेल म्हणून?
नाही, ते तेव्हा त्यांनी म्हणत होते की हॉस्टेल आहे, पण आता आम्ही जेव्हा हॉस्टेलमध्ये आलो तेव्हा म्हणत आहे की आमच्याकडे परमिशन नाही, मुलं नाही ठेवू शकत आम्ही, तुम्ही
पर्याय व्यवस्थेची काही मागणी केली का तुम्ही?
नाही नाही
पर्याय व्यवस्था तुम्ही सांगितलं का आमची पर्याय व्यवस्था कुठेतरी करा म्हणून?
हो हो तसं आम्ही म्हटलं तर ते म्हणत आहे आम्ही कुठून बघू, तुम्ही बघा, तुम्ही बाहेर तुम्ही आले तुम्ही पहा, आमच्या कामात शिकण्याच्या ते शिकवत आहे.
आमची पर्याय व्यवस्था पाहिजे.
अ, तर हे सगळे विद्यार्थी बघा, सगळे गरीब अ, अ, घरातले सगळे विद्यार्थी आहेत. त्यांचं असं मत होतं की जेव्हा ॲडमिशन आम्ही जेव्हा केली तेव्हा सांगण्यात आलं होतं की हॉस्टेल तुम्हाला मिळेल आणि हॉस्टेल फॅसिलिटी या ठिकाणी आहे म्हणून या ठिकाणी त्यांनी ॲडमिशन केली. परंतु जे ॲडमिशन झाल्यानंतर गव्हर्नमेंट I T I number लागल्यानंतर प्रवेश त्यांनी अर्ज केला हो वसतिगृहाच्या, पण इथे आल्यानंतर आता सांगण्यात येते वेळ वेळेवर की तुम्हाला हॉस्टेल मिळणार नाही, तुम्ही आपली पर्याय व्यवस्था कुठे घ्या. आता प्रश्न असा निर्माण होतो की हे हे लोक जाणार कुठे, हे विद्यार्थी जाणार कुठे, गरीब विद्यार्थी जाणार कुठे? त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांनी एक ल- जर अ, एक या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहेत आणि या त्या मतदारसंघामध्ये हा त्यांचा एरिया येतो. अ, सगळ्यांची मागणी अशी आहे की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि जे गव्हर्नमेंट सरकारने लक्ष घालावं आणि आम्हाला आमच्या हक्काचे जो प्रवेश आहे तो देण्यात यावा, वसतिगृहाच्या हक्काचा प्रवेश आहे देण्यात, आणि हा जर प्रवेश देण्यात येत नसेल तर पर्याय व्यवस्था आमची करण्याची गरज आहे.